नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत अशा प्रकरणावर जे पाच वर्षांपूर्वी घडलं होतं, पण आज पुन्हा चर्चेत आलं, ते म्हणजे Disha salian प्रकरण. दिशाचा मृत्यू दोन हजार वीस मध्ये झाला, पण आता हे प्रकरण का पुन्हा चर्चेत आलंय, कोणत्या घडामोडींमुळे या चौकशीची मागणी केली जात आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. पाहूयात Disha salian प्रकरणाची पार्श्वभूमी. आठ जून दोन हजार वीस रोजी Disha salian हिचा मुंबईतील मालाड येथील एका इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. मुंबई पोलिसांनी याला आत्महत्या मानलं, पण काही दिवसांनी अभिनेता सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूनंतर हे प्रकरण गडद झालं. बॉलिवूड राजकारण आणि मोठ्या व्यक्तींचा यात संबंध आहे का, असे प्रश्न उपस्थित होऊ लागले. मात्र तपासानंतर पोलिसांनी हा आत्महत्या असल्याचा निष्कर्ष काढला. पण प्रकरण पुन्हा चर्चेत का आलं? जून दोन हजार चोवीस भाजप आमदार नितेश राणे यांनी गंभीर आरोप करत सांगितलं की दिशाची आत्महत्या झाली आहे आणि महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आले आहेत. त्यांनी शिवसेना नेते Aditya thackeray यांच्यावरही आरोप केले. यामुळे हा विषय राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनला. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस दिशाचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी सीबीआय चौकशीची मागणी करत सांगितलं की आमच्या मुलीच्या मृत्यूबाबत खरी माहिती समोर येत नाही. यामुळे महाराष्ट्राच्या विधानसभेत मोठा गदारोळ उडाला. सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले. काही नेत्यांनी न्याय हवा दिशाला असे फलक घेऊन आंदोलन केले. पण दिशाच्या मृत्यूनंतर काय घडलं होतं? दहा जून दोन हजार वीस दिशाच्या कुटुंबियांनी तिच्या मृत्यूबद्दल कोणतेही कटकारस्थान नसल्याचं सांगितलं. अकरा जून दोन हजार वीस मुंबई पोलिसांनी प्राथमिक अहवाल सादर करून यात कोणताही गुन्हा नसल्याचं स्पष्ट केलं. चौदा जून दोन हजार वीस सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूनंतर दिशाच्या मृत्यूबाबत वेगवेगळे तर्क मांडले जाऊ लागले. जुलै दोन हजार वीस दिशाच्या कुटुंबियांनी माध्यमांवर खोट्या अफवा पसरवू नका असे आवाहन केले. ऑगस्ट दोन हजार वीस बिहार पोलिसांनी सुशांतच्या मृत्यूची चौकशी करताना दिशाच्या प्रकरणाबाबत विचारणा केली. दोन हजार एकवीस दिशाच्या मृत्यूच्या वेळी ती असलेल्या इमारतीतील काही सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली. दोन हजार बावीस महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार पडलं आणि शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. दोन हजार तेवीस आणि चोवीस भाजप नेत्यांनी हे प्रकरण सीबीआयकडे द्यावे अशी मागणी केली, पण पोलिसांनी त्याला विरोध केला. दोन हजार पंचवीस दिशाच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सीबीआय चौकशीची मागणी केली. त्यामुळे हे प्रकरण पुन्हा समोर आलं. हे सर्व पाहता दिशाचा मृत्यू हा नक्की आत्महत्या होता की काहीतरी वेगळं?
याचा उलगडा होण्यासाठी चौकशी होणे गरजेचे आहे. पाहुयात नेत्यांच्या प्रक्रिया काय आहेत. शिवसेना नेते संजय राऊत म्हणाले, हे प्रकरण पुन्हा बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे. दिशाच्या वडिलांवर दबाव टाकला जात आहे. त्यानंतर माजी गृहमंत्री अनिल देशमुख म्हणाले, दोन हजार बावीस मध्येच एस I T नेमण्यात आली होती. आता हे राजकीय षडयंत्र दिसत आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं की जर नवीन पुरावे मिळाले तर चौकशी होईल. पण आता पुढे काय होईल? ही केस पुन्हा उघडली जाणार का? नवीन पुरावे समोर येतील का? आणि सीबीआय चौकशीसाठी सरकार काय निर्णय घेणार आहे? सर्व पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? Disha salian प्रकरण पुन्हा उघडलं पाहिजे का? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि कायदेशीर बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.